नागपूरमध्ये आज सकाळी सर्वत्र दाट काळोख होऊन मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. या अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांना देखील फटका बसला आहे. तर नागपूर प्रादेशिक हवामान केंद्रानं पुढील काही तासांसाठी नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या तुरळक ठिकाणी वादळी वारा तसंच विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टीचा अंदाज व्यक्त केला आहे. चंद्रपूर इथंही आज अचानक आलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. आज दुपारी अचानक ढगांची दाटी होत विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. अचानक सर्वत्र काळोख झाल्याने महामार्गावरील वाहनांना देखील हेडलाईट लावून मार्गक्रमण करावं लागलं. या पावसामुळे नागरिकांना वाढत्या तापमानापासून काहीसा दिलासा मिळाला. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव परिसरातही आज दुपारनंतर मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. गडचिरोली जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असून सध्या तीव्र उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी या अवकाळी पावसामुळे उन्हाळी धान पिकाचं नुकसान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात आज दुपारी 1 नंतर पावसानं हजेरी लावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसर, क्रांती चौक, उस्मानपुरा, हडको, सिडको या भागांसह शहरांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या.